दैवत छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन करून वाड्यातलं अग्रगण्य असं साई लीला सेवा मंडळ सालाबादप्रमाणे शिवजयंती साजरी करत असते. अनेक बालगोपाळांना बोलण्याची संधी मिळते. त्याचबरोबर जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळेचे शाळा अभ्यासक्रमाच्या वस्तूंचं वाटप देखील या मंडळाच्या वतीने दरवर्षी होत असते. वाडा शहरातलं वैशिष्ट्य का कल्याण डोंबिवलीनंतर ठाणा आणि पालघरमध्ये वाड्याचा नंबर लागतो, कारण सांस्कृतिक परंपरा ही वाड्यांनी, सर्व मंडळांनी, सर्व राजकीय पक्षांनी जपलेली आहे. काही दिवस अगोदरच प्रभू रामचंद्रांचा जयघोष वाडेवासियांनी पाहिला. वाडा शहरातील नव्हे तर पंचक्रोशीतील लोक रस्त्यावर उतरली होती आणि आपल्या प्रभू रामचंद्राचा जयघोष आपण केलेला पाहिला. शिवजयंती देखील ही दरवर्षी साजरी होते आणि 365 दिवसामध्ये 365 दिवस शिवजयंती साजरी व्हावी. 3-4 तर साजऱ्या होतातच, परंतु 365 दिवस महाराजांचा जयघोष होत राहावा असंच हे व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी महाराष्ट्र आणि देशात इतिहास घडवला आणि 300, 350, 400 वर्षानंतर सुद्धा महाराजांच्या कर्तृत्वाची आपल्याला जाणीव, आठवण कायम राहत असते आणि त्याच आपण आठवणीवर पुढे वाटचाल करत असतो. आणि खऱ्या अर्थानं महाराजांनी जे आपल्याला महाराष्ट्राला दिलं त्याचं वैभव, त्यांचं कर्तृत्व आपण टिकवणं हे आपल्या हातात आहे. आणि म्हणून वाडेवासीय नेहमीच सांस्कृतिक परंपरेत पुढे असतात आणि यापुढेही आपले प्रत्येक उत्सव आपण अशाच पद्धतीनं कुठलेही सामाजिक, धार्मिक आणि राजकीय दोडे बाजूला करून आपण एकत्र राहून आपला कार्यक्रम पार पाडूया. आणि साईलीला मंडळाच्या सर्व सभासदांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आपले जे उत्सव दरवर्षी साजरे होतात त्याच्यात चांगल्या पद्धतीने परंपरा पुढच्या वेळेस पण पडत राहो. महाराजांचा शस्त्रास्त्रांचा प्रदर्शन आपण ठेवू शकतो, फोटोचा प्रदर्शन ठेवू शकतो, कारण वेळ सगळ्यांची एकाच दिवसात सारखी असल्यामुळे सगळ्यांची धावाधाव आहे. त्यामुळे आम्हाला पण या लहान मुलांची भाषणं ऐकायची असतात, सगळ्यांचा सत्कार करायचा असतो, परंतु दुसरा मंडळ आमंत्रण देत असल्यामुळे प्रत्येकाची धावा. त्यामुळे पुढच्या वेळेस काहीतरी नवीन व्याख्यान वगैरे आपण ठेवावं, म्हणजे वेळ बदलून ठेवावा अशी माझी विनंती आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.